घ्यायला गेले तुम्ही, हा जर आता हा बघणार, हा पूर्ण स्टोन वर्कमध्ये लेहंगा आहे. हा 15 ते 20 हजारापर्यंत हा मिळतो मार्केटमध्ये.
ओके. हां
आणि हा तुम्ही घेतल्यानंतर एक क्लायंट एकदा किंवा दोनदा मॅक्झिमम घालता आणि हा तसाच पडून राहतो.
हां.
तर मग तुमचे 15,000 रुपये वाचवून तुम्ही फक्त हे 2,500 ते 3 हजारात रेंटवरती घेऊन जाऊ शकता. त्यांचा जो पास्ट एक्सपिरियन्स आहे तो घेऊन मी या बिझनेसला विचार केला की याला आपण डोरस्टेप प्रोव्हाइड करू शकतो. जसं की आपलं कोविडचं पॅन्डेमिक आलं, त्यावेळेस सगळ्या गोष्टी डोरस्टेप अवेलेबल होत्या, पण टेलरिंगची गोष्ट ही अवेलेबल नव्हती. हे मला नीट लक्षात आली आणि आपला जो बिझनेस आहे त्याला आपण एक स्टार्टअपमध्ये कन्वर्ट करू शकतो आणि डोरस्टेप प्रोव्हाइड करू शकतो सर्व्हिस.
बरेच Startup बंद होतात किंवा काही झाले तर फार रॉकेट होतात, तर त्याच्या मागचं तुम्हाला काय वाटतं, काय असेल?
हो हो बरोबर.
नमस्कार, मी नितीश गाडगे, छापा काटामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका Startup सक्सेस स्टोरीबद्दल जाणून घेणार आहोत. एक ट्रेडिशनल व्यवसाय, जो टेलरिंगचा व्यवसाय आहे, त्याला एका स्टार्टअपमध्ये कशा प्रकारे एका सक्सेसफुली ट्रान्सफॉर्म करण्यात आलेला आहे, त्याला रूप देण्यात आलेला आहे, ते आपण जाणून घेणार आहोत. त्यांची Success Story काय आहे, तो बिझनेस कसा सुरू केला. तर विवेक जगताप दादा आपल्यासोबत आहेत,
येस, नमस्कार.
पुण्याचे आहेत हे. आणि यानंतर यांची आपण जर्नी जाणून घेऊया, जी त्यांनी एका ट्रेडिशनल व्यवसायाला, टेलरिंग व्यवसायाला एक स्टार्टअपमध्ये कन्वर्ट केलेला आहे. तर दादा, स्वागत आहे तुमचं.
Yes, thank you.
हा व्यवसाय जो आहे तो कसा, तुम्हाला कसं काय सुचलं की हा एक ट्रेडिशनल व्यवसाय आपण डोर स्टेप कसा द्यायचा आणि हा नेमका व्यवसाय तुम्ही कसा हे करताय, म्हणजे याचं रूप काय?
हो, येस, हो. तर ॲक्च्युली याची सुरुवात तर खूप आधीपासून केलेली आहे. आमचा ऑफलाईन होता हा बिझनेस, आई आधी करत होती. तर याच्यामध्ये आपण एका 10 बाय 10च्या रूममध्येच सगळ्या गोष्टी होत होत्या आणि मग ते बघत बघत आम्ही मोठं झालो आणि मग आम्ही ते ऑब्झर्व केलं की कसं काम चाललं आहे, काय नाही. आणि त्याच्यानंतर जसं माझं कॉलेज फर्स्ट इयर होतं, त्यावेळेस मी बिझनेसला माझे सुरू केली. याच्या आधी माझे चार बिझनेसेस झाले. तर त्यांचा जो पास्ट एक्सपिरियन्स आहे तो घेऊन मी या बिझनेसला विचार केला की याला आपण डोरस्टेप प्रोव्हाइड करू शकतो. जसं की आपलं कोविडचं पॅन्डेमिक आलं, त्यावेळेस सगळ्या गोष्टी डोरस्टेप अवेलेबल होत्या, पण टेलरिंगची गोष्ट ही अवेलेबल नव्हती. हे मला नीट लक्षात आली आणि आपला जो बिझनेस आहे त्याला आपण एक स्टार्टअपमध्ये कन्वर्ट करू शकतो आणि डोरस्टेप प्रोव्हाइड करू शकतो सर्व्हिस. हे लक्षात आल्यानंतर मी त्याच्यावरती काम चालू केलं. मी स्वतः याचं गुगल, जे आपलं गुगल रजिस्ट्रेशन असतं ते केलं. त्यानंतर क्लायंट्स यायला लागले. मग तिथंच मी थोडं चेंजेस करून डोरस्टेपची कन्सेप्ट ही प्रेझेंट केली आणि चांगला रिस्पॉन्स मिळत गेला आपल्या इथं. तर आत्ता मग त्या रिस्पॉन्समुळं मी 14 ते 15 लोकेशन, जसं की पिंपरी चिंचवडमध्ये 15 लोकेशनवरती डोरस्टेप टेलरिंग सर्व्हिस आता प्रोव्हाइड करतो. आपल्या इथं डिझायनर्स आहेत, क्लायंटची अपॉइंटमेंट येते, त्यांना आपण मग डोअर स्टेप जाऊन प्रोव्हाइड करतो. आता त्या त्या हिशोबाने मग मी चालू केलं ते.
डोअर स्टेपमध्ये एक्झॅक्टली कसं काय आपण काय सर्व्हिस देत असतो? म्हणजे टेलरिंगमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्यापैकी आपण काय नेमकं त्यामध्ये प्रोव्हाइड करतो?
हां, हो. हो, तर डोअरस्टेपमध्ये आपली सर्व्हिस ही असते की आपण कोणतंही आउटफिट फॉर लेडीज डोअरस्टेप, जर तुम्हाला म्हणजे वेळ नसेल तर तुम्ही फक्त अपॉइंटमेंट बुक करायची. आमचे डिझायनर त्यांच्या लोकेशनला जातात क्लायंटच्या. त्यानंतर तुम्हाला जे काही स्टिच करायचे ते तुम्ही सांगा. त्यानंतर आमचे डिझायनर्स त्यांना सजेशन्स देतील, काही डिझाईन्स कशा करायच्या ते सांगतील. आणि जसं हवं तसं तुम्हाला जे आउटफिट हवं आहे फॉर तुम्ही इंडियन स्टिच करू शकता, इंडो वेस्टर्न किंवा वेस्टर्न, कोणतंही आउटफिट. मग त्यामध्ये तुम्ही सिम्पल ब्लाऊज, सिम्पल कुर्ती किंवा डिझायनर ड्रेसेस कोणतेही बनवू शकता. नऊवारी साडीसुद्धा किंवा आपली रेग्युलर साडीसुद्धा रेडी टू वेअर आपण बनवून देतो. तर तुम्हाला कोणत्याही गोष्टी हव्या असतील फॉर कस्टमाइज लेडीज, तर तुम्ही करून घेऊ शकता टेलरजीमध्ये. येस.
डिझायनरमध्ये जसं बघितलं तर तुमच्या शॉपमध्ये अजूनही बऱ्याच असे डिझायनर्स दिसत आहेत, तर ते नेमके कसे काय, म्हणजे त्याचा ते म्हणजे रेंटनी देता की आणखी त्याला फक्त कस्टमाइज याच्यामध्ये आहे?
हां हां हो. येस. हां हां हो. नाही, त्याच्यामध्ये आपण दोन्ही गोष्टी अवेलेबल आहेत. जसं की आता तुम्ही बघू शकता, हा जो गाऊन आहे हा एक बॉल गाऊन आहे आणि ही डिझाईन तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाही.
हम्म,
म्हणजे एकतर तुम्हाला हा पॅटर्न मिळेल किंवा हा मिळेल किंवा हा मिळेल.
हम्म, हम्म, हम्म,
आता हे सगळं मिळणं हे फक्त टेलरजीमध्ये अवेलेबल का?
हम्म, हम्म. हां.
कारण आपलं कस्टमाइज आहे आणि आपण ही डिझाईन स्वतः बनवलेली आहे. हा बॉल गाऊन आहे, हा रेंटवरती पण प्रोव्हाइड करतो आणि आपण जर हवा असेल क्लायंटला तर सेम ॲज it is त्याच फॉर्मॅटमध्ये क्लायंटच्या मेजरमेंटनुसार फक्त कलर चेंजेस किंवा फॅब्रिक चेंज करून आपण त्यांना स्टिच करून सुद्धा देतो. आपल्याकडं कलेक्शन आहे, हे एक आहे गाऊन. त्यानंतर ही नऊवारी साडी आहे. नऊवारी साडीची तुम्ही बघता खूप डिमांड आहे नऊवारी साडी. तर ही पूर्ण आपली रेडी टू वेअर नऊवारी आहे. याच्यामध्ये सगळे प्रकार, आता हा शाही मस्तानी पॅटर्न आपल्याला स्टिच केलेला तर दिसतोय. याच्यामध्ये सगळे पॅटर्न आपण बनवतो. रेंटवरती सुद्धा अवेलेबल आहेत हे आउटफिट्स. त्यानंतर आपल्याकडं तुम्ही बघा, हे आपलं रेंटलचं सेक्शन आहे सर.
हम्म, हम्म.
यामध्ये हे सगळे गाऊन जे तुम्हाला दिसतात हे आपल्या इथं बनवलेले आहेत डिझाईन, सगळ्या डिझाईन. तुम्ही कोणतीही डिझाईन जरी घेणार तरी ते आपल्या इथं बनवलेले आहे.
ओके.
जर क्लायंटला हवं आहे तर त्या पीसचा आपण सेम करून देऊ शकतो.
हम्म. याचा कस्टमाइज आपण पण करून देतो त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार.
हो, रिक्वायरमेंटनुसार कस्टमायझेशन अवेलेबल आहे.
ओके. हम्म,
किंवा जर तुम्हाला हाच गाऊन रेंटवरती पाहिजे तर मग आपण 3 दिवसासाठी आपण प्रोव्हाइड करतो आउटफिट, छान छान आउटफिट्स.
हम्म, हम्म. अच्छा. ओके. मग याच्यामध्ये रेंटचं एक असं असतं की साईज जो आहे तो मग प्रत्येकासाठी कस्टमाइज कशा प्रकारे करतात?
हां, हो, हां, तर त्याच्यासाठी आपल्याकडे सोल्युशन आहे. आपलं कस्टमाइज आणि आपली टेलरिंग टीम बॅक साईडलाच आहे.
हम्म, हम्म.
तर आपण काय करतो, क्लायंट आल्यानंतर त्यांच्या मेजरमेंट अकॉर्डिंग त्याला फिटिंग करून देतो, ॲडजस्टमेंट्स.
ओके.
आणि त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट झाल्यानंतर त्यांना फिटिंगचा इश्यू सॉल्व्ह होऊन जातो. आणि त्याच्यामध्ये इन्क्लूड असतं ड्रायक्लीन आणि अल्ट्रेशन आणि स्टीम आयर्न, तिन्ही गोष्टी इन्क्लूड असतात आपल्या रेंटमध्ये.
त्यामुळे क्लायंटला फक्त इथनं न्यायचं आहे आणि परत आणून द्यायचं आहे. त्यांना त्याच्या बॅकएंडला काहीच काम करायचं नाही, त्यांना फक्त नेऊन परत आणून द्यायचं आहे.
बहुतेकदा जे प्री वेडिंग शूट्स असतात आणि त्यानंतर कुणाच्या नातेवाईकांच्या समारंभाला किंवा मित्रमैत्रिणीच्या समारंभाला जर समजा लग्न सोहळ्याला जायचं असलं एखाद्याला, वेडिंग अटेंड करायचं, तर तेव्हा असे डिझायनर जास्तीत जास्त डिमांड राहत असेल.
हां हां हो, अच्छा, हो हो, येस,
तर साधारण जसं आता हे जे हेवीतले जे दिसत आहेत आपल्याला, तर याची ॲक्च्युअल प्राईस मार्केटमध्ये काय असते म्हणजे साधारण?
हो हो. जर घ्यायला गेले तुम्ही, हा जर आता हा बघणार, हा पूर्ण स्टोन वर्कमध्ये लेहंगा आहे. हा 15 ते 20 हजारापर्यंत हा मिळतो मार्केटमध्ये.
ओके. हां
आणि हा तुम्ही घेतल्यानंतर एक क्लायंट एकदा किंवा दोनदा मॅक्झिमम घालता आणि हा तसाच पडून राहतो.
हां.
तर मग तुमचे 15,000 रुपये वाचवून तुम्ही फक्त हे 2,500 ते 3 हजारात रेंटवरती घेऊन जाऊ शकता. कारण हा इतका हेवी, आता तुम्हाला जसं दाखवतो, तुम्ही याचं वजन बघा तुम्ही,
हो, बापरे, बरंच हेवी. म्हणजे मला वाटतं किमान 4 ते 5 किलोचा असेल.
स्टोन पूर्ण एवढा हेवी आहे की तो ना, आणि त्याचं रेंट एकदम आपण रिझनेबल ठेवलेलं आहे.
हा.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण ड्रायक्लीन इन्क्लूड ठेवलं आहे, अल्ट्रेशन इन्क्लूड ठेवलेलं आहे आणि स्टीम आयर्नसुद्धा त्याच्यामध्येच आहे.
हम्म.
तर हे आपल्या इथं रेंट स्टार्ट होतं तसं 1000पासून स्टार्ट होतं, ते 3000पर्यंत आहे.
अच्छा.
आणि डिपॉझिट अमाऊंट घेतो आपण, सेम एवढं रेंट आहे तेवढी.
हम्म.
पण मग आउटफिट तुम्हाला मिळतं ते खूप हेवीवालं मिळतं, ते कमी एकदम रिझनेबल प्राईसमध्ये. त्यानंतर इथं सुद्धा आउटफिट्स आहेत आपले आतमध्ये.
एक साधारण आपल्याकडे स्टार्टिंग रेंज कुठपासून ते कुठपर्यंत आपण प्रोव्हाइड करतो?
हो, येस. तर आपण बघणार जसं की पार्टीवेअर ड्रेसेस आहेत, पार्टीवेअरचे ड्रेसेस आहेत, हे आपले 800पासून स्टार्ट होतात रेंट.
हम्म, हम्म. ओके.
आणि जर तुम्ही लेहंगा बघणार, लेहंगा सेक्शनमध्ये सुद्धा बघणार तर 1000पासून आपले रेंट स्टार्ट होतात. त्यामध्ये तुम्हाला 1000मध्ये काही लेहंगा आहेत जे 1000 आहे, काही 1500 आहे.
ओके. हां.
रेंट स्टार्ट होतं 1000पासून तर 3000 आपलं लास्ट रेंट आहे, 3000.
अच्छा. मग हे जे आहे याची पण आपण सर्व्हिस डोअर स्टेप देतो की कसं?
हां, सध्या तरी आपण हे स्टोअर व्हिजिटलाच देतो आहे रेंटल आउटफिट्स, कारण त्याच्यामध्ये ट्रायल तुम्हाला आणि बघायला मिळतात सगळे आउटफिट.
ओके.
घरी एवढे पोहोचवणं सध्या तरी शक्य होत नाही आहे, पण त्याचा चाललेला आहे विचार की डोअरस्टेप ते सुद्धा आपण देऊ शकतो का याचा विचार करतोय आपण.
हम्म.
पण सध्या तरी आपण कस्टमाइजच डोअरस्टेप देतोय, सध्या अवेलेबल आहे.
बऱ्याचदा ट्रेडिशनल जे फंक्शन्स असतात तर त्याच्यासाठी नऊवारी वगैरे जे आहे ते आता बरेच जण शिवलेली प्रिफर करतात, तर त्याचं पण आपल्याकडे होतं का?
हो, हां, हो हो, आपण बनवतो नऊवारी साडी बनवून सुद्धा देतो रेडी टू वेअर. जसं की तुम्हाला मगाशी दाखवली, ही जी साडी दाखवलेली आहे, तर ही साडी आपण स्टिच केलेलीच आहे, रेडी टू वेअर आहे ती.
हम्म, हम्म. हां. ओके. अच्छा.
आणि ॲज पर म्हणजे पॅटर्न तुम्हाला जशी पाहिजे तशी आपण बनवतो.
आणखी एक असं होतं की जसं आता आपली सर्व्हिस पुण्यामध्ये असेल तर आता पुण्यातले जे काही कस्टमर्स आहेत किंवा ज्यांना कोणालाही सर्व्हिस घ्यायची असेल तर ते कसे कनेक्ट तुम्हाला करतात?
हो, येस, हो हो, हां हां हां. तर ॲक्च्युली काय होतं आहे की आता सध्या आता आपण पिंपरी चिंचवडमध्ये 15 लोकेशनवरती काम करतोच आहे.
अच्छा.
पण पुण्यातनं येणारे जे कॉल्स आहेत जे किंवा का क्लायंट्स आहेत, तर त्यांना आम्ही सध्या तरी रिक्वेस्ट करतोय की तुम्ही स्टोअर व्हिजिट करा. आणि आम्ही त्या हिशोबाने कामसुद्धा चालू केलं आहे की पुण्यातल्या क्लायंटला सुद्धा डोअरस्टेप सर्व्हिस देता येईल. तर ट्रेनिंग आम्ही स्टाफला ट्रेनिंग देणं किंवा स्टाफ वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. लवकरात लवकर ह्या 2 महिन्यामध्ये पुण्यातसुद्धा आपली डोअरस्टेप टेलरिंग सर्व्हिस चालू करण्याचा प्रयत्न करतोय आपण पुण्यामध्ये, पुण्यातले जे लोकेशन्स आहेत.
आपल्याकडे किती स्टाफ आहे सध्या तरी?
हां, तर आपल्याकडं इन हाऊस सध्या तरी 10 ते 12 स्टाफ आहेत, जे पूर्ण स्टोअर ऑपरेशन्समध्ये आणि डोअरस्टेपमध्ये सुद्धा काम करतायत. आणि त्या व्यतिरिक्त आपले आउटसोर्ससुद्धा आपण करतो, त्याच्यामध्ये सुद्धा 8 ते 10 आपले स्टाफ आउटसोर्समध्ये आहेत, जे की आपलं काही कामं असतात जे की आउटसोर्स केले जातात, फिनिशिंगचं काम असेल किंवा काही गोष्टी आहेत त्या आउटसोर्स करावे लागतात, तर त्याच्यामध्ये आहेत अजून स्टाफ.
ओके.
येस,
साधारण किती वर्ष झाले आपण या बिझनेसला आपण स्टार्टअपमध्ये प्रॉपर हे केलेलं आहे?
हो, हां हां. स्टार्टअपमध्ये आपण कन्वर्ट केल्यापासून आपले 3 वर्ष झालेले आहेत कंप्लीट. या स्टोअरला येऊन आपण 3 वर्ष कंप्लीट केले आणि आपली डोअरस्टेप सर्व्हिससुद्धा 3 वर्षापासून चालू झालेली आहे. सुरुवातीला आपण 2 लोकेशन चालू केले, ते वाकड आणि एक चिंचवड चालू केला होता सुरुवातीला. मग जसं जसं रिस्पॉन्स आला तसं आपण आधी पुढचे एरियाज पण चालू केले. हिंजवडी फेज 3पर्यंत आपण प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये बेसिकली वाकड, रावेत, ताथवडे, पुनावळे, हिंजवडी फेज 1, 2, 3, त्यानंतर बाणेरचं लोकेशन आणि चिंचवड, पिंपरी या साईडला आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय, 3 वर्षापासून करतोय.
कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
डोरस्टेपला खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि क्लायंटचे सुद्धा खूप छान, म्हणजे चांगल्या प्रकारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत. एक टेलरिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना त्यांचा जो जाण्या येण्याचा आहे तोही सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय आणि त्यांचा वेळ वाचतोय तो पण एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय. तर चांगला रिस्पॉन्स आहे क्लायंटचा.
म्हणजे ट्रेडिशनल ज्यांचे बिझनेसेस आहे तर तुमचा जो एक्सपिरियन्स म्हणजे तुम्ही जे एक याच्यामध्ये केलं की एक ट्रेडिशनल बिझनेसला स्टार्टअपमध्ये केलं, तर नवीन जे असे हे आहेत उद्योजक आहेत किंवा ज्यांचा ट्रेडिशनल बिझनेस आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की त्यांचा बिझनेस स्टार्टअपमध्ये होऊ शकतो किंवा काय?
हो, हां हां, हो हो, हां, येस. कोणताही बिझनेस हा स्टार्टअपमध्ये कन्वर्ट होऊ शकतो. म्हणजे आपण कोणताही बिझनेस असेल त्याला आपण स्टार्टअपमध्ये कन्वर्ट करू शकतो. फक्त आपल्याला ते म्हणजे शोधता आलं पाहिजे की आपण याच्यामध्ये काय इनोव्हेशन करू शकतो किंवा काय मार्केट नीड आहे की जी कोणी प्रोव्हाइड करत नाही या बिझनेसमध्ये. जसं की माझा जो बिझनेस होता टेलरिंग, हा जर आपण एका छोट्या एरियामध्ये जाणार, कॉलनीमधून वगैरे जाणार, तर प्रत्येक 2-3 कॉलनीमध्ये घरानंतर एका घराला बोर्ड लावलेला असतो की इथं शिवून मिळेल.
हां,
पण आपण त्या लोकेशन, त्या कॉम्पिटिशनमधनं बाहेर निघून कसं वर पोहोचणार हे आपल्याला शोधता आलं पाहिजे.
त्याला स्केलेबल करणं आवश्यक आहे.
हां हां, आणि कोणताही बिझनेस होऊ शकतो, असं कुठलाच बिझनेस नाही आहे तो स्टार्टअपमध्ये कन्वर्ट नाही होऊ शकत. तर नीट व्यवस्थित विचार करून जर त्याच्यावरती अभ्यास केला तर नक्कीच करू शकतो.
येस.
आता साधारण तुमचं टर्नओव्हर काय आहे तरी?
हां, तर हा सुरुवातीला जेव्हा आपण स्टोअर चालू केलं त्याच्या आधी जेव्हा माझ्या घरातून मी सांगितल्याप्रमाणे 10 बाय 10च्या खोलीतून काम होत होतं, तर त्यावेळेस हा फक्त 30 ते 35 हजार रुपये होता मंथली टर्नओव्हर आणि तो आता एका 5 ते 6 लाखाच्या घरामध्ये पोहोचलेला आहे.
हां.
5 ते 6 लाख आपण आता करतोय या ठिकाणी.
बापरे. हां.
आणि आता आपलं टार्गेट आहे की म्हणजे तो 2 ते 3 पटीने वाढणार आहे, कारण आपण पुण्यातले 2-3 मेन मेन लोकेशन्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपली सर्व्हिस चालू करतोय. तर मग तो 2 महिन्यांमध्ये वाढेल अजून.
ओके. आणि फ्युचर काय मग तुमचा, तुम्ही काय ठरवलं आहे काही आणखी?
सध्या तेवढे आहे. येस. हां, सध्या तरी मी एक्सपांड करण्याचा विचार करतोय. जेवढं शक्य आहे तेवढं आपल्याला पुणे आणि पुण्याच्या बाहेर सुद्धा ही सर्व्हिस प्रोव्हाइड करायची आहे कमीतल्या कमी वेळामध्ये. तोच माझा आहे सध्या, म्हणजे की
फंडिंगसाठी वगैरे काही ट्राय करताय का तुम्ही?
फंडिंगसाठी मी ट्राय करत नाही आहे सध्या तरी, कारण मला सध्या लगेच माझी जी पार्टनरशिप आहे ती म्हणजे की माझा जो ओनरशिप आहे त्याच्यामधनं काही पर्सेंटेज लगेच लूज करायचा नाही आहे एक.
Startup च्या बाबतीत तुम्ही म्हणजे काय सांगाल की एक बूटस्ट्रॅपपासून करायला पाहिजे की त्याला इन्व्हेस्टमेंट घेऊन करायला पाहिजे जर समजा एखाद्याला?
हां. Startup हा बूटस्ट्रॅपच करायचा इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जसं की एक जर तुमच्याकडे एकदमच वेगळी आयडिया आहे तर तुम्ही फंडिंग घेऊ शकता, पण जर त्यातल्या त्यात तुम्ही जर ट्रेडिशनल बिझनेसेस आहेत जे की मार्केटमध्ये ऑलरेडी चालले आहेत किंवा, तर तुम्हाला सुरुवातीला इनिशियल स्टेजला तर स्वतःच्याच फंडिंगनी स्टार्ट करणं गरजेचं आहे, कारण त्यात लॉस होईल प्रॉफिट होईल सांगता येत नाही. आणि तुमची आयडिया जर चांगली असेल तर नक्की इन्व्हेस्टमेंट जर मिळत असेल तर मग घ्यायला काय हरकत नाही इन्व्हेस्टमेंटसुद्धा.
जसं एक कुठलंही Startup म्हटलं किंवा एखादा असा बिझनेस आपण जर समजा म्हटलं तर त्यामध्ये जवळपास सगळ्यात मोठं एक राहतं की रिस्क फॅक्टर त्यामध्ये इन्व्हॉल्व असतो.
हां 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 हां. हो, बरोबर. हां.
तर रिस्क फॅक्टर तुमच्या बिझनेसमध्ये किती आहे आणि ओव्हरऑल तुम्ही जर समजा बाकीच्यांचे बिझनेस जर समजा पाहत असाल तर ते म्हणजे बरेच Startup बंद होतात किंवा काही झाले तर फार रॉकेट होतात.
हो. हं, हं. हो हो. बरोबर.
तर त्याच्या मागचं तुम्हाला काय वाटतं, काय असेल?
येस, काही Startup बंद होतात कारण त्याच्यावरती त्यांचं म्हणजे जे काम करणं गरजेचं असतं, म्हणजे की ज्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहेत, आता प्रॉब्लेम माझ्यासुद्धा बिझनेसमध्ये आहेत, मला सुद्धा कधी कधी असं वाटतं की हा प्रॉब्लेम खूप मेजर आहे आणि हा सॉल्व्ह होणार नाही, मी याला सुद्धा बंद करावं. पण त्याच्यावरती काहीतरी आपल्याला आन्सर शोधणं खूप गरजेचं असतं आणि प्रॉब्लेम्स हा डेली येतो. म्हणजे Startup जो आहे ह्याच्यामध्ये तर तुम्हाला इतके प्रॉब्लेम्स येतील, इतके गोष्टी तुमच्यासाठी नवीन असतात, तर त्यामध्ये आपण विचार करतो की नाही हे माझ्याकडनं क्रॅक होणार नाही, हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार नाही, त्यामुळेच बरेचसे बिझनेस बंद होतात.
हां.
पण जर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह नीट व्यवस्थित केला तर ते शक्यता खूप कमी होऊन जाते. कारण हा माझा फर्स्ट बिझनेस नसल्यामुळं मला खूप कॉन्फिडेंटली मी सांगू शकतो की म्हणजे हां.
हां. म्हणजे या आधीचा तुमचा एक्सपिरियन्स बिझनेसमध्ये होता.
हो, येस.
म्हणजे बऱ्याचदा कसं की आता एक हवा पण आहे की कुठेतरी Startup करायचं किंवा एक त्याला मोठं काहीतरी वेगळं टेक्नॉलॉजीचा यूज करून हे करायचं, तर डायरेक्ट त्याच्यामध्ये उतरण्याच्या आधी एखाद्या एक्सपर्टचं घेणं कधी पण बेटर राहील.
हो हो. येस. हां हां. हो. येस. हो.
तर तुमच्यासोबत काही असं कोणी मेंटॉर किंवा असं गायडन्स होतं की फक्त घरून तुम्हाला जे होतं गायडन्स?
हां, आत्तापर्यंत आपण या स्टेजपर्यंत मी स्वतः एक्सपिरियन्स घेऊनच सगळे कामं स्वतः करून या ठिकाणीपर्यंत पोहोचलेलो आहे. तर आणि मेंटर नव्हता, पण जे आपण बघत आलो आहे की फॅमिलीमध्येच माझ्या घरातच व्यवसाय चालत होता. आई कसे क्लायंट हँडल करते, त्यानंतर त्यांच्याशी कसा व्यवहार केला जातो पैशांचा, किंवा त्यांना किती वेळ दिली जाते, कसं काम होतं, हे सगळं मी घरातच शिकलो होतो. पण याच्या व्यतिरिक्त याच्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या मी स्वतः शिकलो. जसं की आपण कोणतंही पोस्ट करतोय इंस्टाग्रामला किंवा सोशल मीडियाला, तर त्याच्या बॅकएंडचे कामं कसे होतात, तर ते स्वतः केले. कारण सुरुवातीला आपण कोणाला हायर करू शकणार नाही आहे. त्याच्यानंतर गुगल जे आपण गुगल सर्चला येण्यासाठी, हो, तर त्या गोष्टी स्वतः शिकून शिकून त्या मी स्वतःच केल्या.
गुगल रिव्ह्यूज आणि बाकी.
त्यावेळेस कोणी मेंटर नव्हतं. स्वतः जसं शक्य होतं गेलं तसं केलं. आणि खूप गोष्टी, खूप वेळा एक्सपिरियन्स असा आला आहे की बॅड एक्सपिरियन्ससुद्धा आलेला आहे. खूप लोकांनी फसवलंसुद्धा आहे, माझे खूप वेळा पैसेसुद्धा गेलेत. तर त्याच्यानंतर मी स्वतःच म्हणजे सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आहे आत्तापर्यंत तरी. आता आपण हळूहळू सगळे कामं वेगवेगळे लोकांना सोपवत आपण करतोय. आता आपल्याकडं टीम वगैरे प्रत्येक गोष्टीसाठी आपण केलेली आहे.
कारण हा जो बिझनेस आहे तो वर्षानुवर्ष एक ट्रेडिशनल बिझनेस म्हणून आपण पाहत आलेलो होतो.
हो.
बऱ्याच टेक्नॉलॉजीचा यूज करून बरेच बिझनेस आपण होताना, मोठे होताना किंवा त्याला Startup म्हणून होताना बघितलं.
हो. हम्म, हम्म, हम्म.
पण हा जो बिझनेस आहे तो एक ट्रेडिशनल बिझनेस टेक्नॉलॉजीचा यूज करून एक त्याला स्टार्टअपमध्ये त्यांनी जे कन्वर्ट केलेलं आहे ते खरंच एक त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि विशेष म्हणजे हा Startup जो आहे तो प्रॉफिटेबल आहे, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारे लॉस मेकिंग हा बिझनेस नाही आहे. आणि कुठलाही तुमचा जो एखादा ट्रेडिशनल बिझनेस आहे तो तुम्ही स्टार्टअपमध्ये करू शकता हे यावरून लक्षात येतं. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.